जय शिवराय मित्रांनो, मी Madhukar Kute नाशिकहून. तर मी आता वाशीला आहे, मराठा आरक्षणासाठी इथे आलो होतो मराठा बांधवांबरोबर. तर आता काही मागण्या सरकारने मान्य केलेल्या आहे. तर आता इथं भरपूर मराठा बांधव आहे. तर चला माझ्यासोबत चला. सकाळचे 7 वाजले आत्ता. जय शिवराय सर.
जय शिवराय. म्हणजे आनंद आमचा गगनात मावेना. आमची सगळी इंदापूर तालुक्यातली कळंबची टीम आज जवळपास 3 दिवस झालं, 3 दिवस झालं आम्ही मुक्कामी आहे यांच्यासोबत. 3 ते 4 दिवस झाला आम्ही यांच्यासोबत आहोत, जरांगे पाटलांसोबत आहोत. आणि आमचा जल्लोष आज गगनात मावेना, एवढा आनंद झालेला आहे की जय भवानी, जय भवानी, जरांगे पाटलांचा, जरांगे पाटील साहेबांचा जय भवानी.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, या सर्व बाबतीमध्ये आम्ही म्हणजे एवढं उत्साही आहोत आज की आज आमचा आनंद द्विगुणित झालेला आहे. आणि जरांगे पाटील साहेबांना नक्कीच मला हा मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे की तुमच्यासारखा आम्हाला जो नेता मिळालेला आहे, जो आमचा देव माणूस आहे, देव माणूस आहे की ज्यांनी स्वार्थ बाजूला ठेवून, ज्यांनी राजकारण बाजूला ठेवून आमच्या मराठा समाजासाठी, आपल्या मराठा समाजासाठी हा लढा उभा करून OBCमधून आम्हाला आरक्षण मिळवून दिलं आणि आम्ही त्यांचे म्हणजे जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळवून दिले, त्यांचे आभार. आमची मानसुद्धा स्वाभिमानाने उंचावते की असा माणूस आमच्या समाजात आहे. जरांगे पाटील आप आगे बढो, जरांगे पाटील साहेबांचा हा नेता आज आमच्या समाजात आहे, याचा आमच्या सर्व तरुण पिढीला आज स्वाभिमान आहे. कारण त्यांनी कुठंतरी प्रामाणिकपणा आजपर्यंत टिकवून ठेवलेला आहे. आजपर्यंत म्हणजे आरक्षण मिळेपर्यंत आजही टिकवून ठेवलेलं आहे, उद्याही ते टिकवून ठेवतील असा नेता आमच्या समाजात आहे, याचा नक्कीच आम्हाला स्वाभिमान आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील या सर्व मराठा तरुणांना स्वाभिमान आहे. जरांगे पाटील साहेब, आम्ही तुमच्या मागं दिवस रात्र उभा आहोत, दिवस रात्र. आमचा जरांगे पाटील साहेब आमच्यासाठी देव आहेत आणि त्यांनी जो प्रामाणिकपणा दाखवलेला आहे त्यामुळे आमच्या मराठा समाजाच्या तरुणांची मान आज समाजात उंचावलेली आहे. जरांगे पाटील आप आगे बढो. हा जल्लोष आम्ही ह्या जल्लोषात सर्व समाजाला सामील करून घेत आहोत. आमच्या गावातील सर्व समाज असेल, महाराष्ट्रातील सर्व समाज असेल, आम्ही कुणाच्या विरोधात नाही. फक्त हा लढा आमच्या हक्काचा आहे, तो आम्ही आज विजय मिळवलेला आहे. सर्व समाजाला यात आम्ही सामील करून घेऊन आमचा विजय उत्सव आम्ही नक्कीच संपूर्ण महाराष्ट्रात आज साजरा करू आणि या आनंदात आम्ही संपूर्ण महाराष्ट्राला सामील करून घेऊ. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. जरांगे पाटील साहेबांचा विजय, जरांगे पाटील साहेबांचा विजय. धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.
सर, एक मला सांगा, आता घरी गेल्यानंतर हा आनंद कसा साजरा करणार आहे?
घरी गेल्यानंतरचं नियोजन आता आम्ही म्हणजे विजय तर झालेलाच आहे, परंतु विजय हा जरांगे पाटील साहेबांच्या तोंडातून ते वाक्य येण्याची आम्ही वाट बघत आहोत. त्यासाठी आम्ही फक्त थांबलेलो आहोत. गावातील सर्व मिरवणूक असेल किंवा जल्लोष असेल, वातावरण हा आत्ताच आमच्या गावामध्ये तोफा वाजवलेले आहेत, भरपूर तोफा वाजवलेले आहेत. गावातील सर्व मंडळींचे जल्लोष झालेला आहे. गावात सर्व मंडळींचे आम्हाला फोन आलेले आहेत की काय झालं, काय झालं, विजय झालेला दिसतोय. आपण जणू काय आम्ही एखाद्या मोहिमेवर आलोय मराठा समाजाची, असं आम्हाला वाटतंय. आणि ती मोहीम फत्ते आम्ही आज केलेली आहे. त्यामुळे गावागावातून फोन यायला लागलेले आहेत की विजय झालेला आहे. आणि गावागावातील आजूबाजूच्या गावातील सुद्धा तरुण बऱ्याच मोठ्या संख्येने मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत हा विजय उत्सव साजरा करण्यासाठी या दिशेने निघालेले आहेत. त्यामुळे आम्हाला कुठेतरी स्वाभिमान आहे की आम्ही आज जरांगे पाटलांसोबत राहून, जरांगे पाटील साहेबांसोबत राहून आज आमचा विजयात आमचा वाटा आहे. आम्ही कुठेतरी इथे येऊन आमच्या विजयाला आज चांगली दिशा मिळालेली आहे. सरकारचं सुद्धा आम्ही अभिनंदन करतो, सरकार कुणाचंही असू द्या, परंतु त्यांनी जो मराठा समाजाचा प्रश्न आज मार्गी लावला, नक्कीच आम्ही पुढील काळात सुद्धा सरकारच्या सोबत असू आणि सरकारला प्रत्येक बाबतीत आम्ही सहकार्य करू, कारण त्यांनी आमच्या पोटापाण्याचा प्रश्न, आमच्या आरक्षणाचा प्रश्न आज मार्गी लावलेला आहे. आणि जरांगे पाटील साहेबांमुळेच हा विजय आम्हाला शक्य झाला. या प्रामाणिक नेत्याचं खरंच लाख मराठा. आणि हा नेता खरंच आमच्यासाठी एक देव माणूस म्हणून आज जन्माला आलेला आहे. माहीत नव्हतं की शिवाजी महाराजांनंतर एवढा प्रामाणिक, एवढा प्रामाणिक लोकप्रतिनिधी आमच्या समाजाला भेटेल की नाही. जे पण भेटले ते राजकारणापायी वाया गेले, परंतु जरांगे पाटील साहेब आज प्रामाणिकपणे या समाजाच्या मागे उभा आहेत, खंबीरपणे उभा आहेत. आणि या समाजाचाही त्यांना आम्ही शपथ देतो की जरांगे पाटील साहेब, आपण उद्या आदेश द्यायचा, त्या आदेशाला आम्ही लगेच जाग्या उभा राहू आणि तुमच्या मागे पाठीशी उभा राहू. प्रत्येक हक्का, प्रत्येक लढ्यात आम्ही तुमच्या मागे उभा राहू, कारण तुमच्यासारखा नेता आम्हाला आमच्या या डोळ्यांनी या काळात आमच्या हयातीत आम्हाला पाहायला मिळाला. आमचं भाग्य आहे. तुमच्यामुळं सगळ्या समाजात आमची मान आज उंचावली आहे. कारण सगळ्या समाजातील, मला इतर समाजातीलही मुलांचे फोन आले की खरंच असा नेता आमच्या समाजात का मिळाला नाही, असा लोकप्रतिनिधी आमच्या समाजात का मिळाला नाही, एवढा प्रामाणिक, कुठल्याही प्रकारचा व्यवसाय दोन नंबर नाही किंवा कुठल्याही प्रकारचं चुकीचं नेतृत्व नाही किंवा कुठल्याही प्रकारचं एकमेकाला ते सहकार्य म्हणजे राजकारणी नेत्यांना जवळ करत नाही, फक्त समाजासाठी, फक्त फक्त सामाजिक न्यायासाठी, आमच्या समाजासाठी ते लढत आहेत. त्यामुळे त्या दुसऱ्या समाजातली सुद्धा पोरं आज आम्हाला म्हणतायत की असा नेता आमच्या समाजात का नव्हता. खरं तर विजय हा त्या व्यक्तीमुळं तुमच्या समाजाला आज मिळालेला आहे आणि ती एक व्यक्ती नाही तर आमच्यासाठी ते आज महापुरुष ठरलेले आहेत. छत्रपती शिवरायानंतर जरांगे पाटील साहेब आमच्यासाठी एक महापुरुष, महापुरुष असा महापुरुष आमच्या महाराष्ट्रात जन्माला आला. जरांगे पाटील साहेब, आपलं मनापासून आभार मानावं तेवढं कमी आहेत. आत्ता आम्हाला तुमच्यापर्यंत पोचता येणार नाही. जर आम्हाला तुमच्यापर्यंत पोचता आलं तर नक्कीच आम्ही तुमच्या पायावरती लोटांगण घालू, नक्कीच लोटांगण घालू. आमचा जल्लोष आमच्या आज माझ्या डोळ्यात म्हणजे मी इमोशनल झालेलो आहे, भावना माझ्या भावनिक झालेलो आहे, कारण असा नेता आम्हाला भेटलेला आहे, आमच्यासाठी असा देव माणूस भेटलेला आहे की अशा गोष्टी आम्ही देव्हाऱ्यावर त्यांना पूजू नक्कीच, कारण पिढ्याने पिढ्या लोक त्यांची नाव काढणार आहेत. आणि सर्व नेते मंडळी, सर्व मंत्रीगण, सर्व मराठा समाजातील नेते यांना विनंती आहे की यांचा कुठेतरी आदर्श घ्या. आज तुमच्यापेक्षाही कितीतरी लहान असतील वयाने, परंतु यांचे विचार आणि लोकांसाठी झटण्याची वृत्ती आणि ज्या वेळेस कोणतंही राजकारणमध्ये न आणता ज्यावेळेस एक व्यक्ती असा मोठा लढा उभा करतो, छत्रपती शिवरायांनंतर सर्व मराठा समाज या युगात एकत्र आणण्याचं काम केलं असेल तर फक्त जरांगे पाटील साहेबांनी. आणि त्यांचाच आदर्श ठेवून आम्ही सर्व मराठा समाज इथून पुढे वाटचाल करू. हम तुम्हारे विजय, हम तुम्हारे साथ हैं.
पाटील तुम आगे बढ़ो.
विजय तर निश्चितच आहे, परंतु ज्या महापुरुषाने हा विजय मिळवून दिलेला आहे त्यांच्या तोंडातून ज्यावेळेस हे वाक्य येईल, आपला विजय झाला, त्यावेळेचा जल्लोष काही वेगळाच असेल आणि त्याच क्षणाची आम्ही वाट बघायला सभेच्या ठिकाणी निघालो आहोत.
चलो चलो.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.